आज आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी गंगामाईच्या घाटावर पत्रकारांशी संवाद साधण्यासाठी बोलवलं. खरं तर हा संवाद गंगामाईच्या घाटावर म्हणजे पंपिंग स्टेशनवर मला करायचा होता, कारण ज्या पद्धतीने निळवंड्यावरून पाणी हे संगमनेर शहरामध्ये येतं ते सुद्धा एकदा संगमनेरकरांना दिसलं पाहिजे, त्यांना बघता आलं पाहिजे का कशा पद्धतीने ते पाणी आज इथं येतं आणि कशा पद्धतीने तिथं फिल्ट्रेशन प्लांट जो 1992 साली डॉक्टर सुधीर तांबे नगराध्यक्ष असताना तो फिल्ट्रेशन प्लांट तयार केलेला आहे आणि त्या फिल्ट्रेशन प्लांटच्या माध्यमातून कशा पद्धतीने संगमनेर शहराला फक्त मुबलक पाणीच नाही तर स्वच्छ पाणी देण्याचं जे काम मागच्या अनेक वर्षांपासून संगमनेरात होतंय ते प्रत्यक्ष आपल्याला दाखवण्यासाठी खरं तर मी आज पंपिंग स्टेशनवरच ही पत्रकार परिषद घ्यायची असा निश्चय केला होता. पण पंपिंग स्टेशनवर काही कारणास्तव आचारसंहिता आहे, सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळं मी तिथं घेतलं नाही. परंतु मला आपल्याला या निमित्ताने सांगायचं आहे की ज्या शहरामध्ये खड्ड्यामध्ये उतरून पाणी भरावं लागत होतं, ज्या शहरामध्ये सगळ्यांना पाणी मिळावं म्हणून मोटरशिवाय पाणी मिळत नव्हतं आणि मोटर जर लावली तर पुढच्याला पाणी मिळत नव्हतं, म्हणून सकाळी 7 ते 8 वाजता पाणी जेव्हा यायचं त्यावेळेस लाईट घालवावं लागायची. अशा या संगमनेर शहरात आज मुबलक पाणी मिळतंय, स्वच्छ पाणी मिळतंय, पहिल्या मजल्यापर्यंत दुसऱ्या मजल्यापर्यंत पाणी जातंय. आणि एवढंच नाही तर अनेक ठिकाणी आज अशा तक्रारी आहेत की रस्त्यावर लोक पाणी सोडतायत, इतकं पाणी आज आपल्या शहरामध्ये झालेलं आहे. म्हणजे मुबलक प्रमाणात पाणी हे आपल्या शहरामध्ये आहे आणि ते खरं मला असं वाटतं की आजपर्यंतचं सगळ्यात मोठं यश जर कोणतं असेल तर ते या शहरामध्ये पाण्याची व्यवस्था आपण जी केली ती व्यवस्था चांगल्या पद्धतीने झाली.